तुम्हाला पण फक्त चटणी पोळी खाण्याचा कंटाळा येतोय का? मग अशा वेळी आपण ह्या चटणीपासनं आणि मस्त अशी चटणीचा आपण आता पराठा तयार करणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात. तर इकडे मी आपलं जे पोळीचं पीठ असतं ते पीठ घेतलेलं आहे. त्याला थोडंसं कोरडं पीठ घेऊन आपण जशी पुरणाची पोळी बनवतो अगदी त्याच पद्धतीने आपल्याला याची मस्त अशी वाटी तयार करून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने मी याची वाटी तयार केलेली आहे. तर इथे माझ्याकडे ही शेंगदाण्याची चटणी आहे जी की मी काल बनवलेली होती. तर आता आपण जी वाटी तयार केलेली आहे त्या वाटीमध्ये आपल्याला ही चटणी टाकायची आहे. आता चटणी तुम्ही तुमच्या चॉईसनुसार घ्या. जर तुमची चटणी फार तिखट असेल तर त्यानुसारच तुम्ही ही चटणी घ्यायची आहे. तर आता ही वाटी आपल्याला आपण जशी पुरणाची पोळीची जी वाटी अशी बंद करतो त्याच पद्धतीने बंद करायची आहे. शेवटचं टोक देखील मी यामध्ये दाबलेलं आहे. आणि त्यानंतर आता आपल्याला थोडंसं कोरडं पीठ घेऊन मस्त असं हलक्या हाताने हा उंडा आपल्याला लाटून घ्यायचा आहे. दोन्ही साईडनी व्यवस्थित असं लाटून घेऊया. तुम्ही आता हे वाटी न बनवता जर तुम्ही डायरेक्ट पोळी तयार केली आणि त्यावरती जर ही चटणी टाकून त्याचा रोल तयार केला तर त्याचा देखील आपला हा पराठा त्याने देखील छानच लागतो. तर मस्त असं लाटून घेतलंय. गॅसवरती गरम करायला मी तवा ठेवलेला आहे आणि आता तवा थोडासा गरम झाला की त्यावरतून आपल्याला आता इथे जिथे आपण हा चटणीचा पराठा टाकणार आहोत तेवढ्या जागेत तेल लावून घेतलं आणि जो पराठा आपण तयार केलेला आहे तो आपल्याला याच्यावरती टाकून द्यायचा आहे. आता अगोदर टाकलेली साईड व्यवस्थित भाजल्याच्या नंतर आपण हा पलटी करून घेणार आहोत आणि आता याला देखील साईडनी असं थोडंसं तेल सोडूयात आणि मस्त असा कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला हा भाजून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता आपला पराठा मस्त असा फुलायला लागलाय. तर तुम्ही बघू शकता पराठा मस्तपैकी असा टम्म फुगलेला आहे आणि आपला हा पराठा ऑलमोस्ट रेडी झालेला आहे. गॅस बंद करून पराठा मी डिशमध्ये काढून घेते. तर पराठा डिशमध्ये काढल्याच्या नंतर मस्त असं याला आपण आणखी वरतून थोडंसं तेल टाकूयात. तुम्ही जर बटर वगैरे घेतलं तरी चालेल. आणि हा पराठा आपण मस्त असा दह्याबरोबर एन्जॉय करू शकतो. तर तुम्ही मध्ये देखील बघू शकता, वाव, खूप सुंदर, माझ्या तर तोंडाला पाणी येत आहे. तर जे लोक चटणी पोळी खात नाही अशा लोकांनाही आवडेल असा हा चटणीचा पराठा तयार झालेला आहे.
तर मस्त असा आपण हा दह्याबरोबर एन्जॉय करू शकतो, खूप छान लागेल. तर तुम्ही देखील असा हा चटणीचा पराठा नक्की ट्राय करून बघा. आणि तुम्हाला ही रेसिपी झटपट आणि एकदम सोपी अशी ही रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये जरूर कळवा. चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.